नमस्कार, मी शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत करायते करते. नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा कलर आहे ग्रे. माझ्याकडे पण एवढी ग्रे साडी एकदम प्रॉपर नाही आहे, पण आहे थोडासा. आज मी तुम्हाला रवा केक दाखवते. त्याच्यासाठी मी साहित्य घेतले. सव्वा वाटी रवा, ह्याच वाटीने मी सगळं घेतलेलं आहे. पाव वाटी तूप, तेल घेतला तरी चालेल, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी दही आणि पाव वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध आपल्याला अर्धी वाटी मी घेतले, पण लागेल तसं आपल्याला घ्यायचं आहे, नंतर थोडं यूज करायचं आहे. मी ते तूप घ्या, तेल घ्या, काही हरकत नाही. मी ते मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपल्याला असं फेटण्यापेक्षा मिक्सरच्या भांड्यात मी हे घालते. तूप घातलं आहे, साखर, दही, दी हे सगळं दही दूध रूम टेम्परेचरचं आहे. आणि पाव वाटीचं दूध घ्यायचं आहे, पण मी अर्धी वाटी काढले बाहेर. थोडे इथे दूध घ्यायचं आहे, मी थोडंसं ठेवून टाकते, आपल्याला नंतर यूज करायचं आहे थोडंसं लागलं तर. हे मी आता मिक्सरला फिरवून घेते. इथे मी रवा ह्या वाटीने सव्वा वाटी घेतला आहे, पण माझ्याकडे जाडा रवा होता, पण मी मिक्सरला चांगला बारीक करून घेतला आहे, एकदम असा बारीक केला आहे, पण तरी काय हरकत नाही. बघू आता. तर मी हे सगळं मिक्सरला असं फेटून घेते. हे बघा, हे मिक्सरला मी असं आपल्याला फेटण्यापेक्षा, असं फेटत फेटत राहण्यापेक्षा मिक्सरला लावला याची कंटी, हे बघा एकदम असं छान असं फेटलं गेलं आहे. म्हणजे आपल्याला सा पिठी साखर पण करायला नको, एकत्रच घालायचं नाही. हे बघा एकदम छान झालेलं आहे. तर मी ह्या बाऊलमध्ये काढून घेते. आपल्याला सगळं हे बाऊलमध्ये काढायचं आहे. मला दिसतंय ना तुम्हाला? मी ह्या बाऊलमध्ये चांगलं असं काढून घेतलंय. बघा आपली जी कन्सिस्टन्सी बघायची एकदम छान झालेली. आता मी या वाटीने सव्वा वाटी रवा घेतला होता आणि तो मिक्सरला फिरवून घेतलाय. तो आता मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. चांगलं मिक्स करून त्याचा एक जीव करून असं मस्त आपल्याला त्याला कुठल्या जरा पण व्हायला द्यायच्या नाही. एकदम छानपैकी असं घ असं चांगलं घोटून आपल्याला असं हे करून ठेवायचं आहे. हे बघा, हे मला घट्ट वाटतंय, पण मी ठेवलेलं दूध होतं ना, मी थोडंसं घालते याच्यात. आपल्याला दूध आधी सगळं घालायचं नाही, जेवढं लागेल तेवढं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. नंतर पण आपल्याला थोडंसं लागू शकतो, कारण आपल्याला रवा फुगणार आहे. हे बघा असं बॅटर केलंय, अशी एक एक पण अशी गुठली झालेली नाही. तो आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्या ह्याच्या आपली अशी एक पण अशी गुठली झाली नाही पाहिजे. तसं आपल्याला असं रवा घातल्यानंतर चांगला फेटून घ्यायचं आहे. आता मी हे असं दहा पं ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवते, तोपर्यंत आपला हा पसारा आटपून घ्यायचा. असं हे बघा हा कन्सिस्टन्सीमध्ये झालं आहे, फुगला तर परत आपण थोडंसं दूध वापरायचं, पण रूम टेम्परेचरच पाहिजे. हां, आता मला हे असं चांगलं असं मी वीस मिनटं, जवळजवळ पंधरा मिनटं तरी ठेवायचं आहे आपल्याला. मग तुम्हाला दाखवते किती आपल्याला रवा फुगला आहे तो. हे बघा इथे चांगलं माझं आता पंधरा ते वीस मिनटं हे झालेलं आहे बॅटर. आता इथे मी ना कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी असा हे बघा स्टँड टाकलेला आहे आणि खाली मीठ टाकलेलं आहे, एक थर असा लेअर्स असा एक, आणि त्याच्यावर असा स्टँड म्हणजे आपल्याला आपल्या कुकरमध्ये झाळी असते ना ती ठेवलेली आहे. आता इथे माझ्याकडे तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर ठेवा, नाहीतर मी असं तूप लावून मी असं असं चांगलं चांगलं त्याला हे करून घेतलेलं आहे, ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही मैदा टाका किंवा गव्हाचं पीठ टाका, पण मी मैद्याने केलेलं आहे. असं चांगलं आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे. हे बघा सगळ्या बाजूने मी हे करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला बघूया आपला हे काय झालं इथे. हे बघा किती घट्ट झालं बघा. आता हे चांगलं आता मस्त असा रवा फुगलेला आहे. आता आपल्याला चांगलंच हे झालेलं आहे. थोडंसं आपल्याला थोडंसं दूध लागेल, म्हणून थोडंसं मी एक चमच दूध टाकते, परत फेटून घेते. आपल्याला दूध जसं लागेल तसंच टाकायचं, आधी भस्कन ओतायचंच नाही. आपल्याला थोडंसं बॅटर अजून सैल पाहिजे. असं बघ बॅटर आपलं मस्त असं फुगलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये आपल्याकडे इलेना इसेन्स असेल तर टाका, पण मी माझ्याकडे नाही आहे तर मी आता वेलची टाकते, काहीच हरकत नाही असं. आणि मी जास्त का घेतले एक चमच, की साखर घालून हे केली बारीक केलेली आहे म्हणून तिचा स्वाद कमी असतो, म्हणून मी वेलची टाकते. ती आपल्याला आता मिक्स करून घ्यायची. इथे आपली चांगली कढई तापलेली आहे, तिला तापतच ठेवायची, चांगली गरम करतच ठेवायची. आता मी या इनो घेतलाय, बेकिंग तुमच्याकडे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर असेल तर तुम्ही तेही घालू शकता, आणि नाहीतर हा इनोचा एक पाऊच पूर्ण घालू शकता. आता मी इनो पूर्ण पाऊच टाकणार आहे.
आणि पूर्ण इनोचा पाऊच टाकलाय आणि थोडंसं त्याला ॲक्टिवेट करायला मी थोडंसं एक चमच दूध टाकते आणि त्याला पटकन असं, आणि इनो घातल्यानंतर आपल्याला खूप वेळ असं ठेवायचं नाही, पटकन त्याला मिक्स करून आपल्याला हे बघा मिक्स करून आपल्याला भांड्यामध्ये ओतायचं आहे. मी असं मिक्स करून घेतलं. आपलं बॅटर बघा आता असं हे झालेलं आहे. आता मी पटकन त्या भांड्यामध्ये ओतते. हे बघा असं झालं पाहिजे बॅटर आपलं, असं पडलं पाहिजे. त्यामुळे मी आता या भांड्यामध्ये ओतते. ते माझा फोन आलाय, बेल वाजली, एक मिनिटात येते मी. इस्त्रीवाला आला म्हणून पटकन गेली. आता हे जास्त वेळ ठेवायचं पण नाही ना, मी त्याला पटकन पिशवी दिली, कपडे तयारच होते माझे. तर आपल्याला हे असं पूर्ण काढून आपल्याला हे हे करायचं आहे. तर सगळं असं व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचं आहे, सारखं करून घ्यायचं आहे. असं टॅप करून घ्यायचं आहे थोडंसं, बघा असं थोडंसं हलवायचं म्हणजे त्याची हवा हे होते. तुमच्याकडे काय फ्रूट्स वगैरे काय असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर असं हे काय, तर मी तर हा साधाच बनवते. तर आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. असं टॅप केला मी व्यवस्थित. थोडा माझा जाडा रवा थोडा दिसतोच आहे, पण तरी पण काय हरकत नाही. आता मी याला असं मस्तपैकी अशी उपडी क कढई आहे परात ठेवते. दुसरं ताट ठेवून आपल्याला चालणार नाही, आपल्याला परातच मोठी हवी, कारण का त्याची हवा गेली नाही पाहिजे. आता मी हे वी वीस ते पंचवीस ते तीस मिनटं जसं होईल तसं, कधी पंचवीस मिनटात पण होईल, कधी तीस मिनटं पण लागतील, तर त्याला तर आपण बघायचंच नाही. चला हे तुम्हाला तीस मिनिटांनी जवळजवळ दाखवते. हे बघा पंचवीस मिनिटांनी मी कमीत कमी पंचवीस मिनिटांनी मी हे याचं हे काढलं आहे. लाईट लावते. हे बघा असं मी हे टूथपीठ घालून बघते की आपलं केक चिकटतोय की नाही. असं एकदम छान झालेलं आहे, अजिबात चिटकत नाही आणि असा एकदम असा वरपर्यंत आलेला आहे. आता आपल्याला ह्याला आपला पूर्ण थंड करून घेणार आहे. मी आता हे बाहेर काढते आणि असं पूर्ण थंड करून टाक ठेवते. आता थंड करायला ठेवते, मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. आता हे मीठ आहे ना आपल्याला टाकायचं नाही, आपल्याला हे असं थंड झालं की कशा तरी डब्यात तरी भरून ठेवण्याचं, पुढच्या वेळेला आपल्याला काय बेक करायचं असेल तर आपण हे वापरू शकतो. आता मी हे थोडं थंड करत ठेवते आणि मग तुम्हाला मी परत दाखवते.
थंड म्हणजे एकदम उघडं नाही ठेवायचं, नाही तर तो असा वरून सुकत जाईल. तर मी तुम्हाला परत पंधरा वीस मिनिटांनी परत दाखवते. हॅलो, मी दुपारी के हे बघा, हा माझा केक छान झाला आहे. पण माझं काय झालं माहिती आहे, हा डबा आहे ना मोठा झाला आणि केक लहान झाला, त्याच्यामुळे तो वर आला नाही. तर छोटंसं भांडं घ्यायला पाहिजे, पण चांगला फुगून आला असता, तरी पण ठीक आहे. मी असं आता तुम्हाला ह्याच्यामध्ये काढून दाखवते. असं म्हणजे याचा खूप असा डबा फार मोठा झाला, असं असं कमी होतं ना एकाच वाटीचं, त्याला छोटंसं असं असं भांडं असतं ना उभं, तर छान झालं असतं, किंवा चौकोनी. आता मी बघूया आपलं निघतंय का. हे बघा, छान झाला केक. हे बघा, असा एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे, माहिती नाही. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. असं भांडं छोटंसं असतं ना तर माझा असं उंच केक आणि मोठा झाला असता. तुम्हाला मी थोडासा कट करून दाखवते, पण एवढा छान झाला ना मऊ लुसलुशीत, एकदमच छान झालं आहे. बघा असं असं एकदम, पण जाड नाही झाला, एकदम पातळ झाला, कारण की भांडं खूप रुंद झालं आणि माझं हे असं केक छोटासा झाला. हे बघा, असं चांगला बेक पण झालेला आहे आणि असं हे त्याच्याने हे बघा एकदम लुसलुशीत झालेलं आहे. बघा माझा कसा वाटला केक तुम्हाला सांगा. तुम्ही म्हणा एवढसा पा एवढाच जाडीचा केला, पण माझ्या ह्या भांड्यामुळे माझ्या डोक्यात नाही आलं की हे भांडं थोडं रु-, कमी रुंदीचं पाहिजे होतं, पण माझ्या लक्षात नाही आलं ते, मग मी ते हे केलं. चला, माझ्या कसा वाटला केक, आणि एकदम छान झालेला आहे, एकदम नरम असा छान झालेला आहे, एकदम फुलला आहे तो, पण तो चपटा झाला म्हणजे आपल्या ह्या भांड्यामुळे झाला आहे. माझा हा केक कसा वाटला मला कमेंट करून सांगा, आणि चॅनलला सब नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि हे बघा एकदम खुसखुशीत झालेला आहे, काही त्याचा प्रॉब्लेमच नाही. फक्त माझा प्रॉब्लेम झाला असं छोटंसंच भांडं असं उभं घेतलं पाहिजे किंवा एवढ्याच रुंदीचं घेतलं पाहिजे होतं, हे एवढं मोठं घेतला घ्यायला नाही पाहिजे होतं, कारण केक छोटासाच होता. चला बाय बाय. हां, मी आता तुम्हाला हे खास दाखवायसाठीच मी परत हे केलं आणि मी ते तीन चार तासांनी काढले. मग मी दुपार झाली, मग मी बंदच करून ठेवलं, म्हटलं चांगलं त्याला थंड होऊ दे. आणि असं पण नाही की तो सुकला वगैरे, असं काहीच नाही, एकदम छान झाला आहे सर, असं सुका पण नाही झाला आहे. कोणाला असं आपण कोण कोण बोलतो की हवेवर ठेवल्यानंतर सुकेल वगैरे, असं काहीच झालेलं नाही. चला, एकदम छान झालेला आहे केक आणि हे झालेलं आहे. मी आता मला हे बंद करते आणि मोबाईल खालीच काढते असा. चला बाय बाय. मी आता मोबाईल खाली घेतला आहे.